बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
कणकवली तालुक्यातील वाघेरी गावातील ठाकरे युवा सेनेचे विविध पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. यामध्ये ठाकरे सेनेच्या कार्यकर्त्या व गावच्या सरपंच सौ अनुजा राणे यांचा समावेश आहे. उपसरपंच व इतर पदाधिकारी भाजपमध्ये सहभागी झाले आहेत. या प्रवेशवेळी महाराष्ट्र राज्याचे मत्स्य व्यवसाय व बंदर विकास मंत्री तथा पालकमंत्री नामदार नितेश राणे यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रवेशामुळे वाघेरी ठाकरे सेनेला मोठा राजकीय धक्का बसल्याचे बोलले जात आहे. यावेळी वाघेरी गावच्या सरपंच सौ अनुजा अनंत राणे, उपसरपंच स्नेहल मंगेश नेवगे, सदस्य निधी नितीन राणे, युवा सेना उपतालुका प्रमुख व माजी ग्रामपंचायत सदस्य प्रकाश वाघेरकर, माजी सदस्य मंगेश नेवगे, जयश्री वाघेरकर, संचालक गोपाळ कदम तसेच निलेश वाघेरकर, राजेश कदम, रामदास कदम, एकनाथ वाघेरकर, दिनेश पेडणेकर, सुरेश कदम, साई नेवगे, संजय कदम, सिद्धेश कदम, संकेश कदम, मुकेश कदम, प्रवीण गुरव, सिद्धेश मोंडकर, अक्षय कदम, अमित पेडणेकर, सुलोचना वाघेरकर, चैताली कदम, शीतल कदम, दिव्या पेडणेकर, चैत्राली कदम, चैत्रांगी कदम व सुवर्ण कदम यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. यावेळी भाजपचे विधानसभा प्रमुख मनोज रावराणे, मंडळ अध्यक्ष श्री मिलिंद मेस्त्री, श्री दिलीप तळेकर, श्री पंढरी वायगणकर व इतर पदाधिकारी उपस्थित होते. या प्रवेशामुळे वाघेरी गावात भारतीय जनता पक्षाची संघटना अधिक मजबूत झाली आहे. तालुक्यातील राजकीय समीकरणांवर याचा सकारात्मक परिणाम होईल असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now डॉट कॉम.